ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा 2024चे आयोजन, 24 ते 26 जानेवारीपर्यंत होणार स्पर्धा. ममता भोकरे. महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने आदर्श शिक्षण मंडळ मिरज व सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन आयोजित पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आलं आहे.
दिनांक 24 ते 26 जानेवारी 2024 या कालावधीत आदर्श शिक्षण मंदिर, किल्ला भाग, मिरज या शाळेच्या क्रीडांगणावर स्पर्धा पार पडणार असल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका ममता भोकरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्याला प्रथमच हा बहुमान मिळाला असून सामना समितीच्या अध्यक्षा डॉक्टर सौ विनिता करमरकर व सौ हेमा शिंदे, उपाध्यक्षा, आदर्श शिक्षण मंडळ मिरज यांच्यासह मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी स्पर्धेची जय्यत तयारी सुरू केली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामधून 8 विभागातून 8 मुलींचे व 8 मुलांचे संघ सहभागी होणार असून जवळपास 200 खेळाडू, 20 पंच, अधिकारी, पदाधिकारी, स्वयंसेवक असे 300 जणांचा सहभाग होणार आहे. अत्यंत चुरशीच्या या स्पर्धा होणार असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्याध्यापिका ममता भोकरे यांनी केलं.
नमस्कार, मी सौ ममता भोकरे, आयडियल स्मार्ट स्कूलची मुख्याध्यापिका. दिनांक 24 ते 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन व आदर्श शिक्षण मंडळ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. ह्या स्पर्धा आदर्श शिक्षण मंदिर किल्ला भाग मिरज या शाळेत आयोजित करण्यात आलेल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्याला प्रथमच हा बहुमान मिळाल्याने सामना समितीचे अध्यक्ष डॉक्टर सौ विनिता करमरकर व सौ हेमा शिंदे, उपाध्यक्ष, आदर्श शिक्षण मंडळ मिरज व सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांनी नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा सांगली जिल्ह्यास व महाराष्ट्रास भूषणावह ठरतील अशा पद्धतीने यशस्वी करण्याचाही मनोदय व्यक्त केलेला आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्रीमती वीणाताई फडके, सौ हेमा देवल व अनेक क्रीडापटू व क्रीडा कोचेस यांनी खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत. आदर्श शिक्षण मंडळ हे शिक्षणाव्यतिरिक्त खेळावरतीही कायम भर देत गेलेले आहेत. या मंडळात एकूण 6 शाळा कार्यरत आहेत व प्रत्येक शाळेतील मुलं दरवर्षी स्टेट लेवल व नॅशनल लेवलला जाऊन खेळतात व विशेष प्रावीण्य मिळवतात. या नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रामधून 8 विभागातून 8 मुलींचे व 8 मुलांचे संघ सहभागी होणार असून जवळपास 200 खेळाडू, 20 पंच अधिकारी, पदाधिकारी, स्वयंसेवक असे 300 जणांचा सहभाग होणार आहे. या स्पर्धा आदर्श शिक्षण मंदिर इथे किल्लाबाग येथे होणार आहेत आणि मी परत नमूद करू इच्छिते, ते 24 ते 26 जानेवारी ह्या वेळेत होणार आहेत. यासाठी प्रमुख उपस्थिती जसं आपल्याला माहीतच आहे, खेळाचे आपल्या व आपल्या मुलांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. हे खेळाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आदर्श शिक्षण मंडळ कायमच खेळांमध्ये असे विविध स्पर्धा भरवत असते. तशीच ही एक व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा. या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करते, सर्व पालकवर्ग, सर्व निमंत्रितांना व सर्व खेळाडू प्रेमींना मी आवाहन करते की तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंचे मनोधैर्य वाढवावे व त्यांना प्रोत्साहन द्यावे. तुमच्या सर्वांचीच उपस्थिती प्रार्थनीय आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.